5000 दीप प्रज्वलित केलेले आहेत. काय सांगाल?
विश्वाचे राम पूर्ण विश्वभरामधून 14 वर्षामधून, 14 वर्षाचा ज्यावेळा वनवास होता त्यावेळेला पूर्ण अयोध्येने स्वामी रामाचं स्वागत केलं होतं. पण आता रामलल्ला गेले 5 वर्षापासून पंडालमध्ये होते आणि आता रामलल्लाचं आगमन अयोध्येमध्ये झालेलं आहे. पूर्ण विश्वभर त्या आगमनाचं स्वागत पूर्ण विश्वाने केलं, पूर्ण देशभरामध्ये पूर्ण लांब आहे. पण ज्या ठिकाणी या परिसरामधून आता जे अयोध्येला जे लोक गेले ते अयोध्येमध्ये जागा नसल्यामुळे लाखो लोकांचे जे भाविक आहेत त्यांना या ठिकाणी रामाचं दर्शन व्हावं आणि दिवाळी या ठिकाणी साजरी एकत्रित सगळ्यांना सोबत घेऊन आमचे नगरसेवक, आमचे पार्टीचे पदाधिकारी, सकल हिंदू समाज काशिमिरा विभाग, सगळ्या सोसायटीचे सेक्रेटरी, चेअरमॅन, विविध परिसरातील सगळ्या समाजाचे, सगळ्या पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल हिंदू समाज या सगळ्यांनी मिळून यामध्ये सहयोग केला आणि सगळ्यांच्या माध्यमातून एवढा मोठा दीपोत्सव हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने भगवान रामाला मी प्रार्थना करतो की या परिसरातील नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना धनसंपत्ती लाभावी आणि सगळ्यात मोठं हे आहे आरोग्य, ते आरोग्य त्यांचं चांगलं राहावं असं श्रीरामाला आम्ही सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय श्रीराम. काय सांगाल, आज या ठिकाणी एवढा मोठा प्रोग्राम केला जातोय, रामाचा जो सेवक होते हनुमानजी, आज त्यांना आठवण करण्याचा हा दिवस आहे. सेवा काय असते हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. काय सांगाल, आज त्यांची स्तुती कशा पद्धतीने कराल?
सर्वात प्रथम तर मी आज भारतीय जनता पार्टीमार्फत आणि खास करून अनिल भोसले यांनी ज्या ज्या पद्धतीने हे आयोजन केलं आणि त्याबरोबर आमचे सर्व नगरसेवक, आमचे पूर्व महापौर पण इथे उपस्थित आहेत, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज हा आम्ही भव्य असा कार्यक्रम केला. ह्याच्या पाठी सर्व युवा शक्ती, जी युवाचे आमचे पदाधिकारी आहेत, आमच्या महिलांचे पदाधिकारी आहेत, त्यांनी भरपूर मेहनत करून हा कार्यक्रम सक्सेसफुल केला. आणि ज्या पद्धतीने लोकांना अयोध्येला जाता येत नव्हतं, पण ज्या पद्धतीने आम्ही त्या अयोध्येचं दर्शनच इथे आम्ही एक प्रकारे लोकांना केलं आणि लोक पण इथे हिरहिरीने भाग घेतले सर्व सोसायटीतले, असं नाही की फक्त स्लम एरियातले, पण सर्व कॉम्प्लेक्स मधले पण लोक इकडे आले, सर्व लोकांनी इकडे कारण की सगळीकडे कार्यक्रम चालू आहे, आपापल्या कॉम्प्लेक्समध्ये सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने आज रामाचं स्वागत केलेलं आहे. पण ज्या पद्धतीने इथे तरी पण सगळ्यांनी वेळ दिला त्याबद्दल खरोखरच आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, आज या ठिकाणी सेवा काय असते हे हनुमानाकडून शिकलं पाहिजे. काय सांगाल, त्यांची आठवण करायला आजच्या या दिवशी?
म्हणजे देवाची सेवा, जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. कारण माझं तर असं मत आहे, भक्ती अगर कुणाकडून अगर शिकावी, कारण हनुमान स्वतःचं काळीज फाडून म्हणजे त्या हृदयामध्ये रामाला ठेवू शकतात. ती खरी निष्ठा आणि ती खरी श्रद्धा आणि हीच खरी सेवा आहे. आणि हनुमानजीकडून आम्हाला सगळ्यांना एक शिकण्याची, एक गुरुमंत्र घेण्याची आहे. श्रद्धा, भक्ती आणि आपला निष्ठा हे असायला हवी असं मी माझं मत आहे.
काय सांगाल ताई, आज या ठिकाणी राम भक्तांना कशा शुभेच्छा देऊ इच्छिता?
सर्व देशवासियांना आज राम भक्तांना सर्वांना आज अभिनंदन करते. त्यांचं म्हणजे आज जो उत्साह आहे, संपूर्ण देशभरामध्ये जे वातावरण निर्मिती झालेली आहे की ayodhya नगरीमध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आदरणीय आपले भारत देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते ती झालेली आहे. सर्व भारतीय हिंदू वासियांना ही कित्येक वर्षापासून अपेक्षा होती की रामजी आपल्या अयोध्येमध्ये कधी परत येणार आणि तो आज दिवस सुवर्ण दिवस आला आणि आज राम प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आज आमच्या प्रभागामध्ये सुद्धा काशिमिरातील सर्व विभागातील नागरिकांनी या ठिकाणी दीपमहोत्सव साजरा केला. या ठिकाणचे आमचे महामंत्री अनिल भोसलेजी, सर्व नगरसेवक आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नागरिक, सर्व राम भक्त या ठिकाणी उपस्थित झाले आणि अतिशय उल्हासमय वातावरणामध्ये हा इथे उत्सव साजरा केला. अयोध्येला तर आम्हाला सर्वांना जाता आलं नाही, पण आजचा हा क्षण जो होता असं वाटलं की आम्ही या ठिकाणी ayodhya नगरीमध्येच आहोत आणि संपूर्ण श्री राममय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
सीतामाईची कशी आठवण करायला आजच्या या शुभ दिनी?
आज सीतामाईला विसरून चालणार नाही की आज सीतामाईने जे कष्ट सहन केले आणि प्रभू रामाला जी साथ दिलेली आहे ते आपण विसरून चालणार नाही. जे काही आज रामायण आपण पाहतो त्यामध्ये सीतामाईचा फार महत्त्वाचा भाग आहे आणि सीतामाईसाठी आज सर्वजण, सर्व महिला ज्या आहेत आजही म्हणतात की सीतामाईसारखं पवित्र आणि संपूर्ण त्यांच्यामध्ये असलेली शक्ती आमच्या स्त्री शक्तीमध्ये राहावी. आजच्या दिवसाला सुद्धा मी नमन करते सीतामाईला.
आज राम भक्त को क्या शुभेच्छा देना चाहिए?
जय जय श्री राम। आज मैं राम भक्त सभी पूरे देशवासियों को मैं अपने दिल से धन्यवाद देती हूँ कि ayodhya में आज हमारे प्रधानमंत्री जी, मुख्यमंत्री योगी जी के नेतृत्व में आज पूरा देश राममय में डूबा हुआ है। और आज राम जो झोपड़े से महल में आए हुए हैं, आज उनको पाने के लिए पूरा देश उत्साहित है। तो हम लोग वहाँ पर सब तो नहीं जा सकते, मगर अपने अपने क्षेत्र में हम लोग अच्छा प्रोग्राम किया। आज 5000 दिया यहाँ पर जलाया गया। सभी हमारे है। ये प्रभाग के रहवासी भाइयों बहनों को मैं दिल से धन्यवाद दूंगी कि सभी लोग घर में भी दिया जलाने का अपने अपने सोसाइटी में भी उत्सव मना रहे हैं, फिर भी समय निकाल के यहाँ आए और सब लोग दिल से राम जी के दिल से माने और सब लोग मिल के इतना बड़ा कार्यक्रम किए। हमारे आयोजक अनिल भोसले जी, हमारे सभी नगर सेवक जी, हमारे भारतीय जनता पार्टी के मंडल के अध्यक्ष, सभी पदाधिकारी मिल के जो मेहनत किए, आज राम जी के पाने के लिए सभी लोग आए, आरती का लाभ लिए। मैं सभी को धन्यवाद देती हूँ। जय हिंद।
जय श्री राम। और देखिए कैसा है, राम पुरुषोत्तम जो थे उनके हिसाब से सबको, जनता को, पूरा देश को, चाहे कोई भी धर्म से हो, चाहे कोई भी किसी भी धर्म से हो, वो सबको सीख लेना चाहिए कि भाई हो तो लक्ष्मण जैसा हो, भ्राता हो जैसे भरत भाई थे, ऐसे सबको सीख लेना चाहिए। और राम पुरुषोत्तम के हिसाब से आज 550 सालों का वनवास खत्म हुआ है। हमारे पूरे देश में, राज्य में नहीं, घर में नहीं, पूरे देश में आज हर्षोल्लास का माहौल है। तो ऐसे में सभी से भगवान से भी दुआ करता हूँ और बाकी लोगों से ऐसा आग्रह करता हूँ कि प्लीज आप सब राम के जैसा, लक्ष्मण के जैसा और ऐसा ही भ्राता है जैसे प्यार है उनके देख करके ऐसा आप सब सीखिए, लोगों को सिखाइए, लोगों को जगाइए। और हमारा हिंदू धर्म जो है आज इस माहौल में बच्चा बच्चा जानता है। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। धन्यवाद।